गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी येतं हरितालिका व्रत. हे व्रत सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तर युवती चांगला वर मिळावा यासाठी हरितालिकेची पूजा करतात. हरितालिका म्हणजे उमा महेश्वराची पूजा. हरितालिकेचं व्रत हे सगळ्यात आधी हे देवी पार्वतीनं महादेवांसाठी केलं होतं, म्हणून हे व्रत अत्यंत खास व्रत मानलं जातं. तेव्हापासून तरुणी सौभाग्यवती भाद्रपद शुद्ध तृतीयेलाही पूजा करतात. जी स्त्री हे व्रत करत असते तिच्यावर भगवान शंकर आणि देवी पार्वतीची विशेष कृपादृष्टी असते, असं देखील या व्रताबद्दल सांगितलं जातं. अनेक जण बाजारात उपलब्ध असलेले मातीच्या गौरी गणपतीच्या मूर्ती आणून त्यांचीही पूजा करतात. प्रत्येक विभागातील एक वेगवेगळी पद्धत असली तरी पूजेची पद्धत मात्र एकच. पूजेत सौभाग्याचं लेणं देवी पार्वतीला गौरीला अर्पण करावं आणि देवीकडे आपल्या अखंड सौभाग्याची आणि मुलांच्या रक्षणाचा आशीर्वाद मागावा. मात्र हरितालिकेच्या दिवशी एक उपाय केल्यानं इच्छापूर्ती नक्की होते असं म्हणतात. त्यासाठी कोणता उपाय करावा याबद्दल चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हरितालिका व्रताच्या दिवशी वाळूचं शिवलिंग तयार करून दूध पाणी यांचा अभिषेक करावा. मात्र हरितालिका तिथीच्या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीला दुधात केसर मिसळून अभिषेक करावा. यामुळे पती पत्नीमधील प्रेम कायम राहतं. अविवाहित मुलींना हा उपाय केल्यास मनासारखा पती मिळतो. त्यानंतर हळद, कुंकू, गुलाल, अष्टगंध, चंदन वाहून पूजा करावी. बेल आणि विविध वनस्पती अर्पण कराव्यात. यात आघाडा, केना, दुर्वा यासोबतच अनेक फुला फळांच्या पत्री म्हणजेच पाने 16च्या संख्येनं वाहिल्या जातात. फुलांमध्ये धोत्र्याच्या फुलाला विशेष मान असतो. भगवान शंकरांना अतिप्रिय असलेल्या फुलांमध्ये पांढऱ्या रंगाचं पुष्प व्हावं. यानंतर हरितालिकेची कथा वाचावी आणि देवी हरितालिका आणि महादेवांची आरती करून रात्री जागरण करावे. दुसऱ्या दिवशी दही भाताचा नैवेद्य दाखवून महादेव पार्वतीच्या पूजेचं विसर्जन करावं आणि मगच उपवास सोडावा असं म्हणतात. आता तुम्ही म्हणाल हे व्रत पूजा विधी झाली, यात उपाय कोणता? तर उपाय तर या पूजेमध्ये सांगितलाय की शिवलिंगावर नुसतं दूध पाणी यांचा अभिषेक करू नये, तर आवर्जून हरितालिका तिथीच्या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीला दुधात केसर मिसळून अभिषेक करावा. याचबरोबर देवी पार्वतीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्या. हरितालिका व्रतादरम्यान 16 शृंगाराचं विशेष महत्त्व मानलं गेलंय. हे सर्व साहित्य अर्पण करताना मात्र कुमारिकेनं इच्छित वर मिळवण्यासाठी तर सुवासिनीनं अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. त्याचबरोबर देवी पार्वतीची पूजा करताना आणि भगवान महादेवांची उपासना करताना काही मंत्रांचं उच्चारण नक्की करावं. देवी पार्वतीची पूजा करताना पुढील मंत्राचा उच्चार नक्की करावा. मंत्र पुढील प्रमाणे: ओम उमाय नमः, ओम पार्वतये नमः, ओम जगतात्रे नमः, ओम जगत्प्रतिष्ठाय नमः, ओम शांतिरूपे नमः, ओम शिवाय नमः. यानंतर महादेवाची उपासना करताना पुढील मंत्राचा उच्चारण नक्की करावं. ओम हरये नमः, ओम महाश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम शूलपाणे नमः, ओम पिनाकृष्णे नमः, ओम शिवाय नमः, ओम पशुपतये नमः, ओम महादेवाय नमः. तर अशा प्रकारे हरितालिका व्रत पूजा करून उपाय करावे. याप्रमाणे नक्कीच इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळते असं म्हणतात. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.